नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा टॉपिक असा आहे की खुडूक कोंबडी अंड्यावरती कशी बसवायची. तर आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे बघू शकता, आजच्या 3 महिन्याखाली आपण हे पिल्ले आपले जे समोर दिसत आहेत ते पिल्ले काढले होते. तर पूर्ण आपले पूर्ण पिल्ले निघाली होते. 5 कोंबड्यांपैकी फक्त 2-3 अंडे खराब झाले होते, बाकी पूर्ण पिल्ले निघालते. तर आता त्या कोंबड्यांनी पिल्ले सोडली आहेत, पुन्हा ते कोंबड्या अंड्यावरती आले आहेत. तर आता आपण नवीन कोंबड्या अंड्यावरती बसवणार आहोत. तर व्हिडिओ छोटाच आहे, फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघू शकता, आपण अशा पद्धतीने कोंबड्या अंड्यावरती बसवल्या आहेत. 2 कोंबड्या एकाच जागी अशा पद्धतीने हे खोकं, कूलरचं खोकं आहे, त्यामध्ये आपण गावरान कोंबड्या अंड्यावरती बसवल्या आहेत. बघू शकता, 15-15 अंड्यावरती कोंबडी बसवली आहे. तर पहिले आपण सुती पोतं घेतलं आहे आणि वरती अंडे ठेवून कोंबडी बसवली. जे भुसा राहतो त्या भुस्यामध्ये अंडे फसतात आणि अंडे फसल्यावरती ते अंडे बराबर कोंबडीला घोळता येत नाहीत, म्हणून आपण भुस्यामध्ये कोंबड्या बसवत नाही. तर अशा पद्धतीने आपण सुती पोत्यावरती कोंबड्या बसवतो. बघू शकता, भेटूया आपण पुन्हा एका, जेव्हा पिल्ले निघतात तेव्हा यांचा रिझल्ट तुम्हाला सांगतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.